वाडा नगरपंचायत निवडणुकीसाठी प्रिया गंधे यांचा उमेदवारी अर्ज दाखल. वाडा नगरपंचायत निवडणुकीसाठी नगरसेवक उमेदवाराच्या उबाठा गटाच्या सुशिक्षित उमेदवार प्रिया सिद्धांत गंधे यांनी प्रभाग क्रमांक 6 मधून आज अर्ज दाखल केला. आपण करत असलेल्या समाजकार्याला राजकारणाचं बळ मिळालं तर आपण अधिकाधिक प्रभागामध्ये सुधारणा करू, अशी इच्छा यावेळेस प्रिया गंधे यांनी व्यक्त केली. इंडिया न्यूज 28साठी कोऑर्डिनेटर वैभव आळशीसोबत जिल्हा प्रतिनिधी किरण दुपारे यांची रिपोर्ट.
आणि आता मी उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षामधून मला उमेदवारी मिळाली आहे. त्यांनी मला एक संधी दिली आहे की मी काहीतरी वेगळं करू शकते आणि जनतेच्या मताने वाड्या गावांनी मला नेहमीच आणि वाड्यातल्या महिलांनी पण आणि युवा जे मुलं आहेत त्या सर्व मुलांनी पण मला नेहमीच प्रेम केलेले आहे. त्यांचे आशीर्वाद सदैव माझ्या पाठीशी आहेत. पण त्यांच्या जर याच्याने मला जर उमेदवारी मिळाली आणि मी निवडून आलीच तर मी कुठल्याही एका पक्षासाठी काम न करता माझ्या वार्डातल्या सर्वसामान्य सर्व जनतेसाठी काम करणार आहे. असे अनेक उपक्रम आहेत की आता आम्ही एकत्रीकरणासाठी आम्ही हॉल बघतो किंवा आम्हाला नवरात्र करायचे, काही करायचे, तर आपल्याकडे एक हायमास लागला पाहिजे. आमच्या वार्डामध्ये हायमास नाहीये. आतापर्यंत वार्डामध्ये खूप छान सुधारणा झालेली आहे. त्यांनी सर्वांनी चांगले कार्य केलेले आहेत. तेच कार्यक्रम पुढे घेऊन त्याच्यामध्ये अजून मला माझ्या वार्डाचं सुशोभीकरण कसं करता येईल याच्यासाठी माझा प्रयत्न राहणार आहे. मग त्याच्यासाठी फायर सिस्टीम म्हणा, ओला कचरा सुका कचरा वेगळा होतोच, मग त्याच्यामध्ये हजार्डस कसं आहे, गव्हर्नमेंटच्या वेगवेगळ्या शासकीय आहेत, योजना आहेत, महिलांसाठी आहेत किंवा नवीन उद्योजकांसाठी आहेत, त्या सर्व त्यांना कशा पूर्ण करता येईल, त्याच्यासाठी त्यांना काय लागतं हे नक्कीच मला पुन्हा त्यांना मदत करण्याची माझी इच्छा आहे. आणि हाच माझा उद्दिष्ट आहे की सामान्य जनतेसाठी मला कार्य करायचं आहे. माझ्या प्रभागातून मी जसं म्हणाली की मी पहिल्यांदा हायमास लावण्याचा माझा प्रयत्न राहणार आहे. त्याच्यानंतर मी जेव्हा माझ्या वार्डामध्ये सर्वे केला की बाबा आपण इथे काय करू शकतो, तर तिथे अनेक अशा विहिरी आहेत ज्या विहिरी आता यूजमध्ये नाही आहेत. त्या विहिरी साफ करून तिथे सुशोभी करून तिथे आपल्या वयस्कर महिलांसाठी तिथे जरा त्यांना बसण्यासाठी त्यांना थोडं पार्किंग एरिया किंवा काय करू शकते. त्याच्यानंतर मी ज्या वार्डामध्ये आहे तिथे मार्केट भरतो, मग तिथे पार्किंग झोन एरिया आहे की बाबा सगळेजण बाईकवर जातात, तसंच घेतात, त्याच्यामुळे ट्रॅफिक होते. मग तो पार्किंग झोन एक एरिया डिसाईड करून तुम्हाला तिथे मार्केटमध्ये शॉपिंग करून परत तुम्ही करू, त्याच्यामुळे आपलं ट्रॅफिक होणार नाहीये. त्याच्यानंतर तिसरं, माझ्या वार्डामध्ये राम मंदिर येतं. त्या राम मंदिरामध्ये आमचे अनेक कार्यक्रम होते. त्या कार्यक्रमाच्या सुशोभीकरणासाठी कोणत्याही थोड्या मोठ्यांना न दुखवता तिथे आपण कसे सुशोभीकरण करता येऊ शकतो याचा माझा प्रयत्न राहील. प्रत्येक आमच्या वार्डामध्ये वेगवेगळे नगर आहेत, वेगवेगळे एरियाज आहेत, तर त्यांना एक नावानी ओळख देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. फायर सिस्टीम मी राबवण्यात येईल. त्याच्यानंतर हजार्डस वगैरे जेवढं आहेत आणि शिवाय असे भरपूर युवा तरुण आहेत की त्यांना कामाची आवड आहे, त्यांना संधी कशी निर्माण होईल. मी स्वतः आज एक सप्लाय चेन मॅनेजर, एक US कंपनीमध्ये काम करते मी. तर माझ्या एरियातल्या मुलांना MIDCमध्ये, आपल्याकडे आता वाडा MIDC declare झाले, त्या मुलांना पुढे जाण्यासाठी मी कसं प्रयत्न करू शकते किंवा महिलांना वेगवेगळ्या कार्यक्रमातून पुढे कसं जाता येईल.